नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, टोमॅटो लागवड करावी का हा खूप मोठा प्रश्न आहे आणि ह्या प्रश्नावर बऱ्याच शेतकऱ्यांचा सध्या भर आहे. कारण टोमॅटो लागवडीकडं एक पॉझिटिव्ह दृष्टिकोन आहे, एक निगेटिव्ह दृष्टिकोन पण आहे. मार्केटचा जर हिशोब पाहिला तर मार्केटही दोन्ही बाजूने जाण्याची शक्यता आहे आणि अशात बदलतं वातावरण, कमी असलेलं पाणी एक संधी निर्माण करून देऊ शकतं आहे. तर नक्की काय कंडिशन असू शकते याचीच आपण माहिती घेणार आहोत. त्यासोबत आपण टोमॅटो प्लॉटमध्ये पण आहोत, त्याच्यामुळे तुम्हाला जे काही प्रॉब्लेम्स आपल्याला येणार आहेत तर ते मी तुम्हाला इथं या लाईव्ह प्लॉटमध्ये दाखवू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, हा प्लॉट जो आहे सर्वसाधारण एक साधारणतः 40 दिवसाच्या आसपास आहे, 45 दिवस किंवा थोडेफार जास्त असतील. परंतु दाखवायचं झाल्यास की चॅलेंजेस काय काय येतात टोमॅटोमध्ये, तर हा प्लॉट तुम्ही पाहताय आता सेटिंगमध्ये आहे, सेटिंग होतोय. परंतु सगळ्यात पहिला मुद्दा, न्यूट्रिशन प्रॉपर बसत नाही. कारण जमिनीमध्ये थोडंफार जरी चुनखडीचं प्रमाण असेल तर तुम्ही पाहू शकता की झाडांची परिस्थिती कशी होते पहा. म्हणजे एकतर टेम्परेचरमुळं पानं गुंडाळली जात आहेत, त्यानंतर नागाळी असेल, तुटा असेल किंवा थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल, त्यासोबत फळांचं न होणारं सेटिंग असेल, म्हणजे कळी गळण्याचं प्रमाण असेल, तर हे आपल्याला प्लॉटमध्ये प्रामुख्याने जास्त प्रमाणात जाणवतं. त्यानंतर दुसरी गोष्ट, अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला हे रोगसुद्धा प्लॉटमध्ये दिसतात. आणि हे फक्त आणि फक्त पाण्याचं अवेळी झालेलं नियोजन आणि दुसरी गोष्ट बदलतं वातावरण. बदलतं वातावरण जर जास्त प्रमाणात जर बदललं तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला बऱ्याचशा आजारांचा सामना करावा लागतो. त्यामुळे तुम्ही लागवड निश्चित करू शकता, परंतु ज्यांचं टार्गेट आहे 1 एकर, 1.5 एकर, अशा शेतकऱ्यांनी फक्त अर्धा एकरच लागवड करावे. कारण सगळ्यांना माहिती आहे की टोमॅटो लागवड जी आहे ही खूप जास्त प्रमाणात होणार आहे आणि याचाच फायदा सगळे शेतकरी घेत आहेत. म्हणजे आज अक्षरशः काही ठिकाणी पाहिलं तर नर्सिंग ज्या नर्सरी आहेत तर या ओव्हरबुक्ड आहेत, म्हणजे पूर्णपणे बुकिंग होऊन गेलं आहे, अशी परिस्थिती आहे. तर शक्यतो पूर्णपणे भर न देता थोडंसं थांबून थांबून करा. मी बऱ्याच वेळा सांगत असतो, ट्रायल जरी करायची असेल किंवा करायचं जरी असेल तरी पूर्ण 100% क्षेत्र करू नका. त्याच्यामध्ये 30%, 40% किंवा 50% क्षेत्रावरच लागवड करा, जेणेकरून जरी नुकसान झालं तरी फार जास्त होणार नाही. आणि याच्यामध्ये तेजी आणि मंदी या दोन्हीचाही गोष्टीचा अभ्यास करून त्यासोबत किती लागवड होते, किती रोपांची बुकिंग होते, वातावरण कसं आहे, जिकडं बुकिंग झालं आहे अशा वातावरणामध्ये किंवा अशा ठिकाणी वातावरण कसं राहतं आहे, पाणी काय म्हणतं आहे, त्यासोबत आजार काय आहेत आणि येणारं टेम्परेचर जे आहे इथून ही झाडं वाचणार आहेत का आणि कशी वाचणार आहेत हे सुद्धा लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. तर ह्या ज्या काही समस्या आहेत ह्या समस्या आपल्याला जाणवणार आहेत. तर तुम्ही जर टोमॅटो लागवड करत असाल तर तुम्हाला जे प्रॉब्लेम्स दाखवलेत तर हे प्रॉब्लेम तुम्हालासुद्धा 100% येणार आहेत. याच्यातून तुम्हाला वाचता येणार आहे का? जर तुमचा खर्च होत असेल किंवा तुम्हाला जर 4 दिवसाला 5 दिवसाला जर फवारणी लागणार असेल तर तुम्ही टोमॅटो लागवड करू नका, कारण याच्यामध्ये तुमचा फायदा होणार नाही. कारण आजही टोमॅटोची कंडिशन अशी आहे की साधारणतः 100 रुपये कॅरेट, 120 रुपये कॅरेट, 150 रुपये कॅरेट असा रेट चालू आहे. म्हणजे पूर्ण 10 रुपयेसुद्धा दर सध्याही मिळत नाही आहे. खर्च जर पाहिला तर जवळजवळ एक 70-80 हजार रुपये तर आरामात खर्च होऊन जातो. त्यामुळं विचार करा आणि मगच टोमॅटोची लागवड करा, नाहीतर दुसरी पिकं निवडा. मित्रांनो, एक प्रामाणिक सल्ला असेल, जर तुम्हाला लागवड करायचीच आहे तर आत्ता अर्धा एकर, 20 दिवसानंतर अर्धा एकर आणि पुढच्या 20 दिवसामध्ये परत अर्धा एकर, म्हणजे 2 महिन्यामध्ये तुम्ही 1.5 एकर लागवड करा. जेणेकरून जर तोटा मिळाला तर एका प्लॉटमध्ये तोटा होईल किंवा तीनही प्लॉट साधतील. पण काय होईल की जर तुम्ही कंटिन्युअसली एकामागे एक प्लॉट जर ठेवले तर याच्यामध्ये तुम्हाला शेड्यूल बसेल आणि तुम्हाला काम करण्यासाठी सोयीस्कर जाईल. बाकी तुम्ही हुशार आहात, वातावरण तुम्हाला समजतंय, टेम्परेचर समजतंय, त्यानंतर तेजी मंदी हे सुद्धा तुम्हाला दिसते. त्यामुळं खूप काही सांगण्याची गरज नाही. फक्त चॅलेंजेस जे आहेत ते समजून घ्या. खर्च जर जास्त होणार असेल आणि तिथं जर रेट तुम्हाला 100-150 रुपये मिळत असेल तर तो परवडणार कसा याचाही विचार तुम्ही करा. तुम्हाला झिरो बजेटमध्ये करता येत असेल तर तुम्ही 100% लागवड करा, कारण तिथं तुम्हाला खर्च कमी होणार आहे. लेबर कॉस्टिंगवर थोडासा कंट्रोल ठेवा, म्हणजे जेणेकरून अतिरिक्त खर्च होणार नाही आणि जो प्लॉट प्रॉफिटमध्ये येणार आहे तो प्रॉफिटमध्ये राहील. बाकी आणखी जर तुम्हाला काही समस्या वाटत असेल तर कमेंट नक्की करा. धन्यवाद.